महिलांसाठी उखाण्याच्या या ठिकाणी स्पर्धा आपण पाहतोय, त्यासाठी दोन पेटे आहेत. तुमच्या हस्ते उद्घाटन करूया.
विनंती करतोय या कार्यक्रमासाठी निवेदक असणाऱ्या गावडे मॅडम, त्याचप्रमाणे पालगावच्या प्रथम नागरिक कावेरी गावडे मॅडम आणि सन सोबत असणाऱ्या सन्मा पडवळ मॅडम, आपल्याला विनंती करतोय की कृपया आपण व्यासपीठावर या. या तिन्ही मान्यवर आणि आमचे सन्माननीय मनीषजी दळवी यांना या सर्वांच्या उपस्थितीत या पैठणीचं आपण ओपनिंग करतोय आणि या पैठणीच्या शुभारंभाच्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. त्याचप्रमाणे सन्माननीय सरपंच सत्यविजय गावडे, सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण कृपया व्यासपीठाच्या वर या. आमच्या या मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण या पैठणीचं ओपनिंग करतोय आणि या पैठणीच्या खेळाला शुभारंभ करतोय. डीजे कोणाला मिळणार ही मानाची पैठणी? दोन पैठणी आहेत आणि या दोन पैठण्यांसाठी निश्चितपणाने तुमचं उखाणं सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे.
नावं द्यायची असतील तर त्यांनी लवकरात लवकर इथे यावं आणि नावं द्यायची आहेत. स्पर्धा नुकतीच सुरू झालेली आहे. तर मी प्रत्येक महिलांना सांगते, आपण आपल्या स्पर्धेला सुरू करतोच आहोत, तर प्रत्येकाची मी नावं घेतली जाणार आहे. तसं स्पर्धकाने इथे यावं आणि आपली न अडखळता न डगमगता कुठलेही उखाणं पूर्ण न करता पूर्ण करावं त्यांनी न अडखळता आणि इथे आपलं उखाणं येऊन सादर करावं. मी प्रत्येकाचं नाव घेणार आहे, तसं त्यांनी स्टेजवरती यावं. आणि आहे जागृती सरमळकर.
आडव्या बॅटनं काय?
जागृती सरमळकर यांनी स्टेजवर यायचंय आणि आपलं उखाणं सादर करायचं. होऊन जाऊन द्यात. Thank you. सासर आणि माहेर आहे माझं प्रेमळ आणि हौशी. सासर आणि माहेर माझं आहे प्रेमळ आणि हौशी. निळकंठरावांचं नाव घेते आजच्या उखाणाच्या स्पर्धे दिवशी. Thank you.
नमस्कार, माझं नाव सौ जागृती जयेश सरमळकर. उन्हाच्या उकाड्याने झाले सगळे त्रस्त, उन्हाच्या उकाड्याने झाले सगळे त्रस्त, जयेशराव आणि माझी जोडी आहे जबरदस्त. धन्यवाद.
राधिका अणसुरकर बोलते.
या स्पर्धेच्या निमित्तानं सन्मान्य नाना परब यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. मी पांडू गावडे आपल्याला विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते आपण नाना परब यांचं स्वागत करतोय.
संसाराबरोबर करते मी परमार्थ, संसाराबरोबर करते मी परमार्थ, रुपेश रावांचं नाव घेते, जय जय रघुवीर समर्थ.
वा वा, क्या बात. सरमळकर यांनी तयार राहावं. त्याच्यानंतर सुमन अणसुरकर.
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, विजयरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
वा वा, छान काकी, खूप मस्त उखाणा घेतलाय. सुकींचा किती आवाज होता खणखणीत.
संसार रूपी संसार रूपी संसार रूपी करंडा, मनोरूपी झाकण, उमेशरावांचं नाव घेते, आशीर्वाद द्यावा आपण.
जोरदार टाळ्या एकदा होऊन जाऊ देत.
हॅलो. जाई जुईची झाडा, चंदनाची तोडा, ईश्वराचे पालखेत पंढरीरावांचा जोडा.
वा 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 काकी, खूप मस्त.
मराठा माझी जात, भगवे माझे रक्त. मराठा माझी जात, भगवे माझे रक्त. प्रभाकरांचे नाव घेते श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची मी भक्त. श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी जय, भवानी जय, महाराष्ट्र
जय महाराष्ट्र. छान उखाणं घ्यायला.
हॅलो, माझे नाव दीपिका दीपक गावडे. मी आपले एक आता उखाणं म्हणणार आहे. ब्रह्मा विष्णू महेश, ब्रह्मा विष्णू महेश, तीन देव साक्षात. दीपकरावांचे नाव घेते, आता तरी घ्या लक्षात.
घेतला वहिनी. गौरी गावडे, गौरी गावडे यांनी स्टेजकडे यायचंय. त्याच्यानंतर पुढचा स्पर्धक आहे लक्ष्मी गावडे.
श्री गुरुदेव दत्त. दत्त दत्त दत्ताची गाय, गाईचे दूध, दुधाची साय, साईचं दही, दह्याचं ताक, ताकाचं लोणी, लोण्यापासून केलं तूप, तुपापासून केला शिरा, त्यात घातले बदाम आणि काजू. अहोंचं नाव घ्यायला मी कशाला लाजू? नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? नरोबाला शेवटी अहो म्हणायचं. अहोंचा रुबाब लाखात एक, गोविंदरावांचं नाव घेते सावंतांची लेक.
छान, खूप छान. त्याच्यानंतर लक्ष्मी गावडे.
नमस्कार. ओढ वडेश्वराच्या देवळात लावला तुपाची वात, नाही सोडणार व्यवहाराचे.
छान काकी. त्याच्यानंतर चंद्रकला मुळीक. पुढचा स्पर्धक आहे साक्षी गावडे. त्याच्यानंतर शुभांगी गावडे यांनी तयार व्हायचंय.
आज घरात मात घर, मात घरात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर घड्याळ, घड्याळात वाजले एक. चंद्रकांत मुळकांचं नाव सांगते शंकर मांजरेकराची लेक.
छान, मस्त. चंद्रकला मुळीक, साक्षी गावडे.
नमस्कार, माझे नाव साक्षी गावडे. चंदनाच्या झाडावर कृष्ण वाजवतो बासरी, चंदनाच्या झाडावर कृष्ण वाजवतो बासरी आणि विजयरावांचे नाव घेते आई सुखी आहे सासरी.
छान साक्षी ताई. शुभांगी गावडे, जरा जोरदार टाळ्या वाजवा, त्यांना पण बरं वाटू दे.
रंगरंगात रंगुनी नावाला श्रीकृष्ण सावळा, रवींद्ररावांचे नाव घेते. आज आहे मडकीलवाडी पैठणीचा सोहळा.
खूप मस्त. श्यामली केरकर आणि स्वरांजली गावडे, शेवटचे दोन स्पर्धक राहिलेले आहेत. अजून कोणाला नावं द्यायची असेल तर प्लीज इथे स्टेजच्या इथे येऊन द्यावीत.
हॅलो, सर्वांना नमस्कार. कोल कोल्हाबा कोल्हापूरच्या अंबाबाईच्या देवळात कोल्हापूरच्या अंबाबाईच्या देवळात हळदी कुंकवाचा सडा, हळदी कुंकवाचा सडा, श्यामरावाच्या नावाने हाती भरला हिरवा चुडा, श्यामरावाच्या नावाने हाती भरला हिरवा चुडा.
खूप मस्त असं नाव घेतलंय. त्याच्यानंतर स्वरांजली गावडे.
हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही वेग त्यांचा जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. जिजाऊंचा लेक तो लाखात नाही तर अख्ख्या जगात एक होता. हे देवा, मला पुढल्या वेळी जन्म देताना माझ्या काही इच्छा लक्षात ठेव. जर मी दगड झाले तर सह्याद्रीचा होऊ दे, जर मी माती झाले तर रायगडाची होऊ दे, वाघ नको वाघ नखे होऊ दे. आणि पुन्हा माणूस म्हणून जन्माला आले तर छत्रपती शिवाजी महाराजांसाठी हसत हसत मरता मरणारा शिवा होऊ दे. आणि तेही नाही झाले तर मला पुन्हा जन्म नको देऊस, कारण कारण मी धन्य झाले महाराजांच्या महाराष्ट्रात जन्म घेऊन. छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केले हे स्वराज्य, छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केले हे स्वराज्य, हेमंतरावांचं नाव घेते तुम्हा सगळ्यांना जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय जय शिवाजी.
Thank you.
खूपच छान, झाशीची राणी आल्यासारखं वाटलं. छत्रपती शिवाजी महाराज की.
हो, छान. प्रियांका गावडे नेक्स्ट स्पर्धक.
नमस्कार, मी सौ प्रियंका योगेश गावडे. सासर माझे छान, सासरची माणसं माझी छान, सासर माझे छान, सासरची माणसं माझी छान. योगेश रावांचे नाव घेते पिंपळेश्वर मडकिलवाडी चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीसच्या दिवशी. योगेश रावांचे नाव घेते पिंपळेश्वर मडकिलवाडी चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीसच्या दिवशी.
खूप छान असं नाव घेतलं प्रियंका वहिनीने. त्याच्यानंतर आहेत नेक्स्ट स्पर्धक प्राची गावडे. पुढचा स्पर्धक आहे नयना सरमळकर, यांनी तयार व्हायचं.
शिवरायांचे मावळे आम्ही, शिवरायांचे मावळे आम्ही, आठवू आमचे रक्त, प्रवीणरावांचे नाव घेते, आम्ही समर्थांचे भक्त.
क्या बात आहे, <laughs> मस्त. नयना सरमळकर.
संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा, संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा, कृष्णकुमार रावांचे नाव घेऊन आशीर्वाद मागते अखंड सौभाग्याचा. Thank you.
खूप छान वहिनी, खूप छान नाव घेतलं. त्याच्यानंतर रत्नप्रभा तेली. रत्नप्रभा तेली.
मी रत्नप्रभा श्रीनाथ तेली. सत्यनारायणाच्या पूजेला हातभार भरला चुडा, सत्यनारायणाच्या पूजेला हातभार भरला चुडा, श्रीनाथरावांचे नाव घेते वाट माझी सोडा.
सोडली वाट आहे वहिनी, तुम्ही जाऊ शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट स्पर्धक आहे अनुष्का राणे. पुढचा स्पर्धक आहे स्नेहल पालकर, यांनी तयार राहायचंय.
लहानसं लेकरू खुदू खुदू हसलं, लहानसं लेकरू खुदू खुदू हसलं, आमच्या आनंदच्या डोक्यावर सफरचंद पडलं, सफरचंद सोडून येडं इकडं तिकडं बघित राहिलं, सफरचंद सोडून येडं इकडं तिकडं बघित राहिलं, सफरचंद नाही मिळालं म्हणून केली बटाट्याची भाजी, बटाट्याच्या भाजीत खोबरं घातलं किसून, आनंद गेला रुसून म्हणून त्याला आणलं माझ्या ऍक्टिवावर बसून, आनंद गेला रुसून म्हणून त्याला आणलं माझ्या ऍक्टिवावर बसून. धन्यवाद.
खूप सुंदर, तुम्ही पण आता ऍक्टिव्हावर बसून जा. नेक्स्ट स्पर्धक आहे स्नेहल पालकर.
जेजुरीचा खंडोबा राया तुळजापूरची भवानी, जेजुरीचा खंडोबा राया तुळजापूरची भवानी, नंदुरावांचे नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
छान. वैशाली गावडे. पुढचा स्पर्धक आहे वैशाली गावडे. त्याच्यानंतर प्रज्ञा गावडे यांनी तयार राहायचंय.
महाराष्ट्रात आहे सिंधुदुर्ग माझे जिल्हा. सिंधुदुर्ग जिल्ह्यात वेंगुर्ला तालुका, वेंगुर्ला तालुक्यात अणसूर गाव, अणसूर गावात वैशाली विजयराव विजयरावांचे नाव घेते, वैशाली माझे नाव.
Thank you so much.
छान छान काकी, खूप मस्त.
मॅडम, एक मिनिट फक्त, एक मॅडम, एक मिनिट फक्त.
सगळे कावेरी
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी अहोच म्हणायचं, नवरोबाला शेवटी अहोच म्हणायचं. अहोंचा रुबाब लाखात एक, अहोंचा रुबाब लाखात एक, सुनील रावांचे नाव घेते गावड्यांची लेक, गावड्यांची लेक.
छान, मस्त. हा, आपला पुढचा स्पर्धक नाहीये, पण कावेरी गावडे आपले नाव घेत आहेत तिथे स्टेज मंचावर येऊन.
नमस्कार, मी कावेरी कमलेश गावडे. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते कावेरी लक्ष द्या सारे, नाव घेते कावेरी लक्ष द्या सारे. अत्रावळीवर पत्रावळी, पत्रावळीवर भात, अत्रावळीवर पत्रावळी, पत्रावळीवर भात, भातावर वरण, वरणावर तूप, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखे रूप, रूपाहूनही सुंदर असा आमचा जोडा, कमलेश रावांचे नाव घेते आता माझी वाट सोडा.
छान, सगळ्या महिलांनी खूप छान असं उखाणे घेतलेली आहेत. आता आपला रिझल्ट असेल थोड्याच वेळात. त्या तत्पूर्वी मी एक उखाणं घेऊ इच्छिते. संसार आहे दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. संसार आहे दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. कांचननी पसारा केला तर केतनरावांनी आवरायचा.